मुग्धा. लेखक पंकज कांबळे. रमाकांतचं स्टेशन आलं तसं रमाकांत रेल्वेच्या डब्यातून खाली उतरला. काही वेळातच ट्रेन भरधाव वेगानं निघूनही गेली. तरी रमाकांतच्या नजरेसमोर मात्र सारखा तिचा चेहरा येत होता. तिच्यासोबत घालवलेलं ते जुनं क्षण रमाकांतच्या नजरेसमोरून भराभरा सरकायला लागलं होतं. तिनं केलेल्या जखमांचं ओरखड हे नव्यानं रक्ताळून भळाभळा व्हायला लागलं होतं. मोठ्या पदाच्या लालसेपाय स्वार्थी म्हणून ती जरी रमाकांतला मागं टाकून पुढे निघून गेली होती, तरी रमाकांत मात्र तिच्यातच गुंतून गेला होता अजूनही. आपण तिच्यावर अजूनही तितकंच प्रेम का करतो? रमाकांतला स्वतःचाच भयंकर राग आला होता. अरे यार रमाकांत, लका प्रेम काही देण्याची किंवा घेण्याची गोष्ट नसते रे. प्रेम एक तर असतं किंवा नसतं. आणि जर खरंच प्रेम असेल तर ते संपत नाही. किती ठरवलं तरी ते प्रेम कधी संपवता येत नाही. रमाकांतनं स्वतः स्वतःला समजावलं. आपण आणखी काही वेळ तिच्यासोबत असायला हवं होतं असं त्याला मनापासून वाटायला लागलं. इतक्या वर्षानंतर झालेल्या काही क्षणांच्या भेटीत, थोड्याशा सहवासात परत नव्याने इतकी जवळीकता का निर्माण व्हावी याचंच रमाकांतला आश्चर्य वाटायला लागलं. जड पावलानं त्यानं प्लॅटफॉर्म सोडला. तिच्या सहवासात घालवलेल्या त्या रोमांचक क्षणाच्या आठवणी रमाकांतचा पिच्छा सोडायला तयारच नव्हत्या. काही प्रवास इतकं सुखद, इतकं अविस्मरणीय, इतकं आल्हाददायक असतात की ते कधी संपूच नाही असं वाटतात. पण प्रवास कुठलाही असो, तो कधी ना कधी संपत असतोय. किती नको असलं तरी आवडीच्या स्थळांना, व्यक्तींना, क्षणांना निरोप हा द्यावाच लागतो. रमाकांत स्टेशनच्या बाहेर आला. त्याचा ड्रायव्हर कार घेऊन आलेला होता. तो कारमध्ये बसला. कार चालायला लागली. तसा त्याचा भूतकाळ त्याच्या नजरेसमोरून भराभरा सरकायला लागला. आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम बरसात सुरू होती. त्याला आज बसनं पोहोचायला अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागला होता. बस स्टँड बाहेर येऊन बघतोय तर आज लवकर ऑटोही मिळेना. ट्रेनची निर्धारित वेळ जवळपास आली होती. आता आपली हमखास ट्रेन सुटणार असं त्याला वाटायला लागलं.
त्यानं घड्याळ चेक केलं. नागपूर स्टेशनवर ट्रेन 10 मिनिटांनी पोहोचणार होती. त्यानं चौकाकडं झपाझप चालत जाऊन एक ऑटो रिक्षा पकडली आणि त्याला सरळ रेल्वे स्टेशनवर घेऊन जाण्यास सांगितलं. तो नागपूर रेल्वे स्टेशनवर पोहोचला तेव्हा रेल्वे प्लॅटफॉर्मवर सुटत असल्याबाबतची घोषणा सुरू होती. त्यानं धावत जाऊन प्लॅटफॉर्म गाठला आणि तो एकदाचा ट्रेनमध्ये डब्यात चालला. तसं त्याला जरा बरं वाटलं. त्यानं आपली बॅग आपल्या सीटवर ठेवली आणि तो सीटवर निवांत बसला. ट्रेन भरधाव धावायला लागली. बाहेर पाऊस सुरूच होता. मनात अधिकारी होण्याचं प्रण घेऊन तो पुण्याला MPSC classes करण्यासाठी निघाला होता. स्वतः मेहनत मजुरी करून त्यानं क्लासेससाठी पैसे गोळा केलं होतं. तळ हाताला फोड येऊन फुटलं. त्याचं खट्ट अजूनही तसंच होतं. आता जीवतोड अभ्यास करायचा आणि MPSCची परीक्षा पास करून अधिकारी व्हायचं, हे एकच ध्येय त्याच्यासमोर होतं. त्यानं डोळं मिटलं. त्याला कधीतरी झोप लागली. ट्रेनमध्ये झालेल्या गोंधळामुळं त्याला जाग आली. पाहतोय तर काय, ट्रेन कुठल्या तरी स्टेशनला थांबली होती. एका मुलीनं एका माणसाची कॉलर पकडलेली होती. चोर चोर म्हणून ती मोठ्यानं ओरडली होती. त्यामुळे सगळे जागे झाले होते. रमाकांतनं आपली बॅग चेक केली तेव्हा त्याच्या लक्षात आलं, अरे ही तर आपलीच बॅग आहे. त्याला क्षणात धरधरून घाम फुटला. तो तिच्या मदतीला धावला आणि त्यानं चोराच्या हातातून बॅग हिसकावली. तेवढ्यात धांदल गडबडीत चोरानं तिला जोराचा झटका दिला आणि ट्रेनच्या खाली उतरून तो पसार झाला. तिच्या हाताला थोडं खरचटलं होतं. त्यानं तिला धन्यवाद म्हटलं. खरं तर तिच्या हिमतीला त्यानं मनोमन दाद दिली होती. अहो, स्वतःचं सामान सांभाळता येत नाही तर सोबत आणता कशाला हो? तिनं त्याला दरडावण्याच्या सुरात प्रश्न केला. तिचा करारी स्वभाव बघून रमाकांत आश्चर्यचकित झाला होता. ती रमाकांतच्या समोरच्या सीटवर बसली होती. त्यानं एक वेळ तिच्याकडे बघितलं आणि तो बघतच राहिला. ती इतकी सुंदर होती की तिच्याकडे बघतच राहावं असं त्याला वाटत होतं. पण तिला आवडलं नाही तर आपली काही खैर नाही हे त्याला माहीत होतं. तिला कळायच्या आत रमाकांतनं आपली नजर दुसरीकडे फिरवली. तिलाही तो आपल्याकडे चोरून बघतोय हे जाणवलं.
पण तिनं त्याकडे लक्ष दिलं नाही. काही वेळ तसाच गेला. कधीतरी रमाकांतचा डोळा लागला. यावेळी मात्र रमाकांतनं बॅग डोक्याखाली घेतली होती. झोपेत त्याला तिचंच एक छानसं स्वप्न पडलं होतं. सकाळी त्याला जाग आली. ती अजूनही झोपेतच होती. खिडकीतून येणाऱ्या कोवळ्या सूर्यप्रकाशात तिचं अद्वितीय सौंदर्य अगदी खुलून आलं होतं. तिचा गोरा चेहरा चमकत होता. त्याला तिच्याकडेच बघत राहावंसं वाटत होतं. तो एकटं तिच्याकडेच बघत होता. तिची हालचाल झाली तशी रमाकांतनं आपली नजर फिरवली. तिनं डोळं उघडलं आणि ती उठून बसली. त्यानं हिंमत करून तिला गुड मॉर्निंग विश केलं. तिची आणि त्याची नजरानजर झाली. ते किंचितशी लाजल्यासारखं रमाकांतला जाणवलं. तिनं गोड हसून व्हेरी गुड मॉर्निंग असा त्याला रिप्लाय दिला. आता त्याला थोडीशी हिंमत आली होती. थोड्या वेळात ती फ्रेश होऊन आली तेव्हा तिच्यासोबत तिची बाजूच्या कंपार्टमेंटमधील एक जाडी जुडीशी मैत्रीण येऊन बसली होती. कंपार्टमेंटमध्ये चहा आला तसा रमाकांतनं 3 चहाची ऑर्डर केली. त्या दोघींना चहा ऑफर केला. तिनं रमाकांतला नम्रपणे नकार दिला. पण रमाकांत म्हणाला, अहो काल तुम्ही माझी बॅग वाचवली, त्याबद्दल माझ्याकडून एक गोड thank you असं समजा. ती परत एकदा मनमोहकपणे गोड हसली आणि तिनं चहा घेतला. चहा घेत घेत त्यांच्या थोड्याशा गप्पा झाल्या. तेव्हा त्याला तिचं नाव मुग्धा आहे असं समजलं. खरंच तिच्या सौंदर्याला साजेसं असं तिचं नाव होतं, मुग्धा. कोणालाही मंत्रमुग्ध करेल असंच तिचं सौंदर्य होतं. त्या दोघीही तो ज्या अकॅडमीमध्ये MPSCचा क्लास करण्यासाठी आज पुण्याला जातोय त्याच अकॅडमीत त्या दोघी जणी क्लासेसला जात आहेत असं जेव्हा त्याला समजलं तेव्हा तर त्याला खूप आनंद झाला. तिची मैत्रीण ही खूपच बोलकार होती. तिच्या बोलण्यातून त्याला मुग्धाबद्दल अजूनही बरंचसं कळालं. घरच्यांचा विरोध पत्करून मुग्धा क्लासेससाठी पुण्याला निघाली होती. तिचं आणि आपलं ध्येय तर एकच आहे. तो मनातल्या मनात पुटपुटला. परत एकदा दोनदा तिच्या आणि त्याची नजरानजर झाली. तिच्या नजरेच्या मोहजाळात तो अधिक अधिक कैद होत गेला.
पुण्याला पोहोचल्यावर अकॅडमीत प्रवेश घेऊन तो मन लावून अभ्यासाला लागला. मुग्धा ही त्याच्याच अकॅडमीत असल्यामुळं त्याशी आणि तिची कधी मध्ये भेट व्हायची, थोडं बोलणंही व्हायचं. त्याला खूप बरं वाटायचं. तिलाही आपण आवडतो हे त्याला माहीत होतं, पण आपलं मुख्य ध्येय वेगळं आहे हे तो स्वतःला समजवायचा. असंच दिवस पुढं सरकत गेलं. त्यांच्या भेटीगाठी वाढायला लागल्या. रमाकांत तिच्या जास्तच गुंतत गेला. पूर्व परीक्षा जवळ यायला लागली तसं दोघांनीही अभ्यासाचा सपाटा लावला. कधी कधी दोघजण एकत्र बसून अभ्यास करायला लागले. एक दिवस रमाकांत मुग्धाला सारस बागेत फिरायला घेऊन गेला आणि त्यानं त्याच्या मनातलं सगळं तिला सांगितलं. हे बघ मुग्धा, मला मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. हा. ती थोडीशी लाजली. तिलाही तेच हवं हवंसं वाटलं. ती म्हणाली, हे बघ रमाकांत, मलाही तू खूप आवडतोस रे, पण इतक्यात आपण थोडं थांबायला हवंय. पहिले MPSC post आणि मग नंतर लग्न. त्यानं तिला हळूच मिठीत घेतलं आणि ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात विरघळून गेले. MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षेचा निकाल जाहीर झाला. दोघेही पूर्व परीक्षा पास झाले होते. मुख्य परीक्षेचं वेळापत्रक आलं. दोघं जण कसून तयारीला लागले. काही दिवस आपण भेटायचं नाही असं दोघांनीही ठरवलं. मुग्धाला न भेटता राहणं रमाकांतला जमत नव्हतं. सारखी तिचीच आठवण यायची. अभ्यासात मन लागायचं नाही. मुख्य परीक्षा झाली. रमाकांतचं एक दोन पेपर थोडं अवघड गेलं आणि अखेर व्हायचं तेच झालं. रमाकांत मुख्य परीक्षा पास होऊ शकला नाही. मुग्धा मात्र मुलाखतीसाठी पात्र ठरली होती. तिनं त्याला खूप धीर दिला, पण रमाकांत सावरू शकला नाही. तो अधिकच खचत गेला. त्या वर्षीच्या राज्यसेवा परीक्षेत मुग्धाला तहसीलदार ही पोस्ट मिळाली. तिच्या यशानं रमाकांतला खूप आनंद झाला. त्यानं तिचं भेटून अभिनंदन केलं. तेव्हा तिच्या वागण्यात रमाकांतला थोडा फरक जाणवला, पण आपल्या मनाचा गैरसमज असावा असं त्यानं स्वतःला समजावलं.
हळूहळू तिचं बोलणं कमी झालं. तिचं असं परकेपणाचं वागणं त्याला अंतर्बाह्य पोखरायला लागलं. ते खूप पुढे निघून गेले होते. रमाकांत मात्र एकटाच मागं राहिला होता. एक दिवस तिचं लग्न ठरल्याचं त्याच्या कानावर आलं. तेव्हा तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखं रमाकांतला वाटलं. तो पुरता कोलमडून गेला. असंच दिवस पुढं सरकत गेलं. घाव आधी गहिरं होत गेलं. तिनं आपल्याकडे पोस्ट नाही म्हणून आपल्याला सोडलंय. ठीक आहे, आता मीही तिला दाखवतोस. तो इरेला पेटला. त्यानं 3 महिना स्वतःला 10 बाय 10च्या रूममध्ये कोंडून घेतल्यासारखं स्वतःला बंदिस्त करून घेतलं. ना कोणाला भेटणं, ना कोणाला बोलणं. मेसचा डबाही तो रूमवरच बोलवायला लागला. त्यानं अभ्यासाचा सपाटा लावला. त्याची आठवण आली की तो अधिक द्वेषानं अभ्यासाला लागायचा. पुस्तकांचा खच पडायचा. स्वप्नातही त्याला पुस्तकच दिसायला लागली. त्याच्या मेहनतीचं त्याला फळ मिळालं. त्या वर्षीच्या राज्यसेवा परीक्षेत त्याला घवघवीत यश मिळालं होतं. त्याला DYSP ही पोस्ट मिळाली होती. त्याचा आनंद गगनात मावेन असा झाला होता. तो यशस्वी झाला. पण मुग्धा मात्र त्याच्याजवळ नव्हती. त्याला प्रकर्षानं तिची आठवण आली. मागच्या 2-3 वर्षात तिनं रमाकांतची साधी विचारपूसही केली नव्हती. रमाकांतला तिला सांगावंसं वाटलं, पण तिचं लग्न झालेलं आहे हे त्याला आठवलं. आपण तिच्यावर अजूनही प्रेम का करतो? रमाकांतला स्वतःचाच राग आला. काही दिवसांनी रमाकांत ट्रेनिंग संपवून पोस्टिंगवर जॉईन झाला. हळूहळू ड्युटीत व्यस्त होत गेला. भराभर वर्ष निघून गेलं. आज एवढ्या दिवसानंतर त्याला ती परत ट्रेनमध्ये भेटली आणि रमाकांतच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या होत्या. अचानक ड्रायव्हरनं हॉर्न वाजवला. तशी रमाकांतची तंद्री भंग झाली. आता गाडी रमाकांतच्या आलिशान बंगल्यासमोर उभी होती. बंगल्यासमोर उभी होती, उभी होती.